जे आहेत चौगुले साहेब यांना माहिती मिळाली होती की काही लोक आहेत ते भारत पेट्रोल पंपाच्या आसपास वाकडेवाडी हद्दीतील जुना मुंबई पुणे हायवे इथं काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं थांबून आहेत. एक 8-10 लोकांचं टोळकं असण्याची ती माहिती होती. त्यावरून डीबीच्या पथकानं तिथं जाऊन सर्च घेण्याचा प्रयत्न केला असता काही संशयित इसम आहेत ते पळून गेले. त्यापैकी त्यांचा पाठलाग करून तेथील 6 इसमांना पकडण्यात पोलिसांना यश आलं होतं. त्यांच्यानंतर त्यांच्याकडं आपण माहिती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये आपल्याला काही हत्यार आणि बाकीचे दरोडा टाकण्याचे काही सामान आहे ते मिळून आलेलं होतं. त्याच्यावरून अधिक विचारपूस करता ही लोकं झारखंडवरून 10 तारखेला महाराष्ट्रामध्ये आली होती. पूर्वीही 3-4 महिन्यापूर्वी या ठिकाणी ते आलेले होते आणि इथं येऊन विविध गुन्हे करण्याच्या सवयीचे ते आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. डिटेल इंट्रोगेशन केले असता त्यांच्या ताब्यातून आपल्याला वेगळ्या वेगळ्या चांगले महागडे असे 30 मोबाईल आत्तापर्यंत हस्तगत झालेले आहेत, ज्याची किंमत अंदाजे 8.25 लाख रुपये आहे. मग दुसऱ्या दिवशी त्यात परत पुढील तपास करतेवेळी इतर राहिलेले 3 आरोपी आहेत, त्यांनाही पोलिसांनी पकडलेलं आहे. एकदम तरुण असलेली साधारणतः 18 ते 22 वयोगटातील ही सर्व आरोपी आहेत. खडकी पोलीस स्टेशननं एक चांगली गँग पकडलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त सर, सह पोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग सर या सर्वांनी या टीमचं कौतुक केलेलं आहे. तर ही याची हकीकत आहे. आता त्यांची इंट्रोगेशन करतेवेळी असं लक्षात येतंय की त्या दिवशी आपण त्यांना दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये अटक केलेली आहे, परंतु हे 2, 3, 4चा ग्रुप करतात, एक जण धक्का मारतो, गर्दीचा फायदा घेतात आणि खिशातून मोबाईल लिफ्ट करतात. अशा प्रकारे त्यांची मोडस आहे. आणि पुढे जाऊन हे कोणालाही मोबाईल 5, 7, 8 हजार रुपयांना विकतात सिम काढून. यांच्यावरचे गुन्हे दाखल आहेत, परंतु ते ज्युएनाईल असतानाचे दाखल असल्या कारणानं आपल्या पोर्टलला ते दाखवत नाहीयेत. आम्ही त्याची अधिक माहिती घेत आहोत. किरकोळ चोऱ्यामाऱ्यांचे गुन्हे आहेत त्यांच्यावर. मी रेकॉर्ड त्यांचा आहे, ते चोऱ्यामाऱ्यांचा आहे. एक जबरी चोरीचा पण एक गुन्हा आहे त्यांच्यावर.
सर, ते पुणे शहरातले कुठल्या हद्दीत केले का अजून गुन्हे?
आपल्याला इथलं जर काय अजून मिळालेलं नाहीये रेकॉर्ड, परंतु आता 10 तारखेलाच ते पुण्यामध्ये आलेले आहेत झारखंडवरून आणि मागे 3 महिन्यापूर्वी आल्याची आपल्याकडे माहिती आहे फक्त, परंतु ते कोणत्या हद्दीत आले होते, त्या ठिकाणी काही गुन्हे झालेले आहेत का हे आता पुढच्या तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता सध्याला तरी यातील एक 10 एक मोबाईलच्या मालकांची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि ते प्रामुख्याने हडपसर, कोंढवा अशा म्हणजे पुण्यातलेच आहेत ते लोक. आणि 10 तारीख ते 14 तारीख ॲक्च्युली 3-4 दिवसामध्ये 30 एक मोबाईल लिफ्ट करणं म्हणजे गंभीर आहे. सध्या तरी मला त्यांचं रेकॉर्ड उपलब्ध नाही झालेलं, कारण हे एकतर आहेत झारखंडचे सर्वजण आणि वय जर बघितले तर सर्वांचे वय 18 वर्ष 6 महिने, 19 वर्ष, 19 वर्ष, 20 वर्ष, 21 वर्ष, 18 वर्ष असे वय आहे. तर ते ज्युवेनाईल असल्यामुळे त्यांचं ऑनलाईन पोर्टलला गुन्हे फार कमी दाखल असतात, कारण जे पेटी ऑफेन्सेस आहेत, चोरीसारखे छोटे गुन्हे आहेत, ते विधी संघर्षग्रस्त बालकांचे नोंदवले जात नाहीत, रजिस्टरला घेतले जातात. तर त्यामुळे त्यांचं तसं रेकॉर्ड आपल्याला ऑफिशियली मिळत नाही अजून, पण आम्ही त्यांच्या स्थानिक पोलीस स्टेशनकडं जर व्हेरिफिकेशन करीत आहोत. सर्व अहमदाबाद, कटियारा, जिल्हा कटियारा बिहार आणि झारखंडचे काही जण आहेत, महाराजपूर साहेबगंजमधले, महाराजपूरमधले आणि 2-3 तालुक्यातले आहेत तसे ते साहेबगंज जिल्ह्यातले आहेत बरेच जण आणि कटियार जिल्ह्यातले, बिहारमधलं कटियार आणि झारखंडमधलं साहेबगंज या ठिकाणचे मेजॉरिटी आहेत. एक चांगलं म्हणजे बॉन्डिंग आहे, एकत्रित होत सगळे. आपल्याला पहिल्यांदा 6 मिळून आले होते, त्याच्यानंतर आपण तपासामध्ये आणखीन 3 निष्पन्न केले आणि त्याच्यानंतर 3 जणांना आणखीन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण पकडलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सुरुवातीला 6 मिळाले होते, नंतर 3 मिळालेले आहेत.
हत्यारं वगैरे काय सापडले?
एक चाकू आहे, धारदार लोखंडी शस्त्र आहे, नाही, मिरची पूड आहे, दोरी आहे.